काय हो, काय करताय? हा, इकडंच.
आकूर बिकूर म्हटलं लागलं तर बघू. आकूर बिकूर म्हटलं आकलं तर बघू.
दोघी चालत, दोघी चालत काय? होय काय? शुभ सकाळ मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या आजच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आत्ता मगाशीच पाऊस पडून गेला. हे बघा वातावरण कशी पाखरे वगैरे ओरडतात आहे. तर आता आम्ही जातोय नाचणीच्या शेतामध्ये. ताईसुद्धा येते आपल्याबरोबर. बघूया जाऊन तिथे नाचणीच्या शेतामध्ये. काही ग्रामस्थ गेलेत तिथे, ते सगळं साफ करायला लागतं, गवत वगैरे वाढतं. तर जाऊन बघूया तिथे, कदाचित बिर्याणीसुद्धा असते. तर आता आपण जाऊया डायरेक्ट त्यांच्या घराकडनं तरी जाऊ ना, तर वेगळ्या मार्गाने जाऊ. तर आता आम्ही बिर्या काकांच्या घराजवळ आलो आहे. थोडा पाऊस जरा सुरू झाला, थांबलो इथे, घरात नाही येते, बघा घराजवळ बंद आहे त्यांचं. कदाचित वरती शेताकडे गेले असतील ते. थोडा वेळ वाट बघतो पाऊस जाण्याची आणि मग जाऊ आम्ही वरती. पाऊस किती जोरदार पडतोय. हा जो पाऊस आला तो खालून आला आमच्या साईडने, तिकडून सह्याद्री साईडने नाही आला, तो खालून आला. नाही पुढं आता आपण पावसातून चाललोय वरती शेतामध्ये. पाऊस पडतोय.
तर आता आपण आलो शेतामध्ये. हे काय ग, एवढं साफ करणार, एवढं साफ करायचं, एवढं साफ करायचं? अरे बापरे, हे बघा किती गवत वाढलंय वरती शेतामध्ये. एवढी आग लावली, जाळलंय तरी पण गवत गवत कसं आलंय बघा वरती. का हो, काय करताय? हा इकडंच दोघी झालात, दोघी झालात काय? होय काय? गवत जे वाढतंय ते काढतात आहेत. हे बघा असे आवाज येतो नाही, कुकारी करतात ते एकमेकांना. मगाशी पाऊस जोरात आला तर त्यांनी कुकारी दिली होती एकमेकांना, पाऊस येतोय म्हणून. त्या साईडला सगळं इकडे सुद्धा केलंय त्यांनी, काही नाचणी पेरले. ते दोघं जण आहेत तिकडे आहेत. ही नाचणी आहे काय? ही ही आले ती नाचणी आहे?
अरे
हे बघा अशी नाचणी उगली आता. आणि वरती गवत सुद्धा लय वाढलंय तिकडे, काला बोलतात त्याला, काला सुद्धा खूप वाढलाय. तर आता आपण जाऊ तिकडे, हे गेल्यांना कापतो वगैरे तिकडे. हे बघा नाचणी.
हे बघा, असे गवत काढत काढत जातात वरती. इकडे दोघं जण आहेत त्या साईडला, इकडे दोघं जण आहेत आणि त्या साईडला तिकडे हे काय कोण आहे समजत नाही आहे. तर असे शेतकरी सगळे आपल्या शेतामध्ये गुंग झालेत. सगळा जो काही पाला वगैरे असतो, जसे गवत वगैरे येतात ते काढलं जातं पावसातून. एवढी जमीन जाळली तरीसुद्धा गवत बघा त्याच्यातून उगवत आहे बघा. हा सगळा आता टाला काढत जाणार ते, टाळा वगैरे आहे तो. हो बघा, हा सगळा टाळा आहे असा वरती वरच्या साईडला. खूप मोठं काम आहे त्यांच्याकडे आता. दिवसभरात थकायला होत असेल त्यांना कदाचित. आणि इकडे ही राजेश मोहिते यांची फॅमिली आहे, इकडे आनंद कांबळे यांची फॅमिली, इकडे कदाचित महेंद्र दादा असेल आणि इकडे बेटे अण्णा त्यांची फॅमिली आहे, खाली विजय अण्णा यांची फॅमिली आहे. इकडे असे 4-5 शेतकरी येतात आणि थोडा थोडा टाला वगैरे असतो. हो, हा टाला आहे बोलतो त्याला. गवत वगैरे गवत वगैरे उगवतं ते काढतात ते येऊन, कारण गवत मग मोठं होतं ते. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही, पाऊस बारीक बारीक पडतोय, रिमझिम रिमझिम. इकडे सुद्धा पाऊस पडतोय. इकडे खाली सुद्धा बाटल्यामध्ये पेरले नाचणे. शेतकरी अशी सगळी भिजत भिजत कामं करतात पावसाळ्यात.
असे कुकारे दिले जातात एकमेकांना, कुकारे केले जातात एकमेकांना. आता आपण इथे पायथ्याशी आलो आहे आणि ते बघू शकता नाचणे. मग अशी त्या साईडला होतो तिकडे वरती. हे बघा, असे दोन दोन एक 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 एक, इकडे तिकडे एक आहे, इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन आणि तिकडे एक. अशा पद्धतीने शेतकरी आहेत. काही तिकडे चालले खाली. मी काय अनुभव घेतला नाही अजून, परंतु काय होत असेल ते शेतकऱ्यालाच माहिती आहे. त्याची पावसाळ्यात एवढं काम करायचं, एवढं गवत काढत जायचं किंवा अजूनही काही काम असेल त्यांना आता पावसाळ्यात करत जातात. कारण हां, तू का बोलते? होय काय? तर आता जातो आम्ही घरी. बघायला आलो होतो शेत नाचणी किती वरती आली काय ती, आणि त्या काकींना जरा भेटायचं होतं त्यासाठी आलो होतो. आता मी घरी चाललो आहे. घरी चाललो आहे आता. बघा माणसं पाठीमागे अशी पिवळी, निळी, काळी, पिवळी अशी दिसतात आहेत रेनकोट घालून. बिर्याणी नाही आले काय आज? हां हां, ती एकटी वरून आली खाली का? ही लक्ष्मी काकी
ते आता अशी होती काय
वरती जाणार काय?
ताला कापून दिली नाही ना,
हां
ताला कापलेला आहे ना, तिथपर्यंत काढीला आता गवत.
हां, काय
काय जाऊन ताला.
होय. ते बघा शेतकरी बोलतात एकमेकांशी वरती. हे कोण करते आता सगळं इथून तिथपर्यंत
मी मामा. हा हा,
खालचं? मग हे सगळं त्यांनी तोडलं काय?
अर्ध त्या भातला आहे ना अर्ध.
हां
आता आपण विजय मामी नाही होती तिथे, तर तिथे विजय
हां, खाली. हां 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 हां
मी इथे वाटत इकडे पण लाकडं कापलेलं तिथपासून हा आणि दिसतो ना, थोडंसं आहे ना.
हां हां हां, तिकडचा तिकडचा पहिला.
हा पहिला तिथपासून तो विजय मामा इकडे
हां हां, होय काय? होय काय? म्हणजे ह्यांनी हे केलेलं नाही खाली.
नाही.
मस्त वाटत ना वरती.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहे. संपूर्ण अशी नाचणी आता बारीक बारीक आले वरती आणि आता शेतकरी पण काही गवत वगैरे काढायला आले, टाला वगैरे असतो तो काढायला आलेत. तर अशी ही नाचणीची अपडेट होती.
येत असतं हे हे सोडून आहेत ना.
तर अशी नाचणीची अपडेट होती. आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.